नमस्कार, मेजर टिप्स मराठीमध्ये मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी काय करावे आणि काय करू नये. यासाठी मी आज तुम्हाला 7 अत्यंत महत्त्वपूर्ण अशा टिप्स देणार आहे. मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सुंदर दिसणं हा आपल्या सगळ्यांचाच अधिकार आहे. सुंदर दिसण्यासाठी मुळात सुंदर असावं लागतं असं जर कोणी म्हणत असेल तर ते साफ खोटं आहे. तुम्ही अगदी कोणत्याही वयात अतिशय सुंदर दिसू शकता, फक्त त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढणं खूप गरजेचं आहे. आज मी तुम्हाला 7 टिप्स देणार आहेत. त्याचप्रमाणे मेजर टिप्स मराठीला तुम्ही सबस्क्राईब करून आहाराविषयी, आरोग्याविषयी आणि सौंदर्याविषयी विविध प्रकारच्या टिप्स जाणून घेऊ शकता. सर्वात पहिली टीप आहे, तुमच्या त्वचेचा प्रकार कोणता आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. हे बघा, प्रत्येकाची त्वचा ही वेगळी वेगळी असते. मुख्यतः त्वचेचे 4 प्रकार असतात. पहिला म्हणजे कोरडी त्वचा, दुसरा म्हणजे तेलकट त्वचा, तिसरा असतो तो म्हणजे मिश्र त्वचा आणि चौथी असते ती म्हणजे संवेदनशील त्वचा. ग्लोईंग त्वचा मिळवण्यासाठी दुसरा उपाय किंवा दुसरी टीप आहे ते म्हणजे पोट साफ ठेवायला हवे. त्वचेला कितीही क्रीम लावली किंवा त्वचेसाठी कितीही घरगुती उपाय केले, पण जर तुमचे पोटच साफ नसेल तर तुमच्या चेहऱ्यावरती कधीच ग्लो येणार नाही. कामाच्या वेळांमुळे अनेकांचे पोट साफ होत नाही. जर तुम्हाला शौचाला जाण्याचा त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही अवश्य घ्या आणि जर साधा उपाय हवा असेल तर रात्रीचे जेवण तुम्ही वेळेवर घ्या. त्याचप्रमाणे झोपण्याआधी एक ग्लास पाणी पिऊन मगच झोपा. तसेच सकाळी उठल्यानंतर देखील कोमट पाणी प्यायची सवय नक्की करून घ्या, कारण की उत्तम त्वचा जर तुम्हाला हवी असेल तर तुमचे शरीर चांगले असणे अत्यंत गरजेचे आहे. नुसते त्वचेसाठीच नाही तर तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठीच तुमचे पोट साफ असणे खूपच गरजेचे आहे. तिसरी टीप आहे ती म्हणजे बीट खा किंवा बीटाचा रस घ्या. बीटामधील डिटॉक्सिफाय करणारे गुणधर्म हे मुबलक प्रमाणात असतात. रक्तशुद्धीकरण करण्यासाठी बीट हे अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे एक दिवसातून तुम्ही बीटाचा रस नक्की घ्या. तुमच्या त्वचेमधील बदल तुम्हाला नक्कीच जाणवेल. जर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम, पुळ्या, पुटकुळ्या हे जर येत असतील तर ते तुम्हाला कमी होताना दिसतील. चौथी टीप आहे नारळ पाणी प्या. दुपारनंतर मधल्या वेळेत जर तुम्हाला काही थंडगार प्यायची इच्छा असेल तर कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा तुम्ही नारळ पाणी प्या. नारळ पाण्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते. शिवाय तुमच्या त्वचेवर जर कोणत्या प्रकारची ॲलर्जी असेल तर ती ॲलर्जी कमी करण्याची क्षमता देखील नारळ पाण्यामध्ये असते. जर तुमची त्वचा निस्तेज असेल तर त्या निस्तेज त्वचेला तजेला आणण्याचे काम हे नारळ पाणी करत असते. त्यामुळे दिवसातून एकदा तरी नारळ पाणी तुम्ही नक्कीच पिऊ शकता. पाचवी टीप आहे ती म्हणजे भरपूर सॅलड खा. जंक फूडची चव इतकी चटकदार आणि चटपटीत असते की आपण चांगले असे काहीच खात नाही. जंक फूड खात असाल तर त्याच्या दुप्पट प्रमाणात तुम्ही सॅलड खायला पाहिजे. जेवणामध्ये तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर, बीट, मका असे वेगवेगळे पदार्थ समाविष्ट करू शकता. या सगळ्यामध्ये तुमची त्वचा हेल्दी कशी राहील यासाठी आवश्यक असलेले सर्व गुणधर्म आहेत. शिवाय प्रत्येक सीझनला मिळणारी फळे भरपूर प्रमाणात तुम्ही खायला हवी. जर तुम्हाला पाणी पिण्याचा कंटाळा येत असेल तर तुम्ही खरबूज, कलिंगड अशी पाणी असलेली फळं नक्कीच सेवन करू शकतात. त्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असलेले पाणी आपल्याला या फळांमधून मिळत असते. सहावी टीप आहे मध लिंबू पाणी प्या. सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी कोमट पाण्यात लिंबू आणि मध घाला आणि ते पाणी प्या. वजन कमी करणाऱ्यांना तर हे पाणी पिण्याची सवय असेलच. दिवसाची सुरुवात चहाने करत असाल तर ही सवय तुम्ही नक्कीच बदला आणि त्याऐवजी मध लिंबू पाणी प्यायला सुरुवात करा. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि लिंबामुळे आपली त्वचा ग्लोईंग दिसायला लागते. सातवी टीप आहे व्हिटॅमिन सी. जर तुम्ही फळे खात असाल तर व्हिटॅमिन सीच्या गोळ्या तुम्ही घेऊ शकता. बाजारामध्ये व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स मिळतात ज्या की पाण्यात पटकन विरघळतात. या गोळीचे पाणी प्यायल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच ग्लो येईल. शिवाय त्या निमित्ताने आपल्या शरीराला आवश्यक पाणी देखील तुम्हाला मिळेल. रात्री झोपताना तुम्ही हे पाणी प्यायले तरी काहीच हरकत नाही. चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात हे आता आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही बाहेरचे चायनीज पदार्थ खात असाल तर ते खाणे अवश्य टाळा. त्याचप्रमाणे जेवणाच्या वेळा तुम्ही पाळायला हव्या. सकाळी भरपेट नाश्ता करा, त्यानंतर दुपारी 1च्या आत तुम्ही सकस आहार घ्या आणि त्यानंतर रात्रीचे जेवण देखील 8 वाजेच्या आत तुम्ही घ्यायलाच हवे. यामुळे तुमच्या पोटाचे आरोग्य नक्की सुधारेल. पुढची गोष्ट आहे, जर तुम्ही मेकअप करत असाल तर रात्री झोपताना तो मेकअप पूर्णपणे चेहऱ्यावरून काढल्याशिवाय अजिबात झोपू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही चिडचिड करत असाल तर चिडचिड करणे कमी करा. तुम्ही देखील तुमच्या त्वचेवर ग्लो येण्यासाठी कोणत्या कोणत्या टिप्स फॉलो करता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही major tips marathi या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.